जर तुम्हाला सकाळी उठताना त्रास होतोय, एका कुशीवर वळताना त्रास होतोय, प्रचंड वेदना होतात, सकाळी अखडल्याप्रमाणे वाटतंय, फार वेळ बसू शकत नाही एका ठिकाणी, फार वेळ उभं राहिल्यानंतर सुद्धा कंबर दुखते, पाय दुखतात, चालताना पायातून मुंग्या येतात, पाय जड होतात, हे सर्व होत असेल आणि त्याचे इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर मणक्यांमध्ये गॅप कमी झाला आहे, तिकडची झीज झाली आहे आणि त्यासाठी ऑपरेशन सजेस्ट केलंय, असं सगळं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आत्ता जे काय आपण तक्रारी बघितल्या त्याच्यामध्ये बेसिकली जो काही अपान क्षेत्र आहे, म्हणजे आयुर्वेदानुसार पाच वायू सांगितले, अपान वायू हा बेंबीच्या आसपास जेवढे पण अवयव आहेत त्या सगळ्यांवरती काम करत असतोय आणि अपानाचं निर्मिती आणि कार्यक्षेत्र हे सगळं तिथलं सांगितलंय. तर मग बेसिकली काय होतंय, कशामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स येतात? आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे की अपान वायू बिघडण्याचं कारण काय आहे? पाणवृक्ष गुरुवांनो वेग अगात अतिवाहनेही यानायान स्थान चंक्रमण अतिसेवनात. याचा अर्थ असा आहे की जे काही तुम्ही आहार घेताय त्याच्यामध्ये वृक्ष स्वरूपाचा आहार जास्त आहे. समजा तुम्ही सारखंच फरसाणासारख्या गोष्टी खाताय जे कोरड्या आहेत, किंवा शिळं खाण्यात जास्त येते, किंवा तेल कमी खा असं सांगितलंय म्हणून तेल कमी खाताय, किंवा जे काही तुम्ही भाज्या पण खाताय त्या टोचून टोचून खाताय, आहारात लिक्विडचं प्रमाण कमी आहे, असं जर असेल तर वारंवार तसं झाल्याने रुक्षता शरीरातली वाढते आणि वात प्रकोप होतोय. दुसरं आहे की गुरु अन्न म्हणजे पचायला जड. पचायला जड काय असते, जर जे श्रीखंडासारखे पदार्थ, मिठाया सगळ्या, पनीर, त्या दुधापासून बनवलेले वेगवेगळे बटर, चीज या गोष्टी, किंवा मांसाहार वारंवार करणं, हे सगळं गुरु कॅटेगरीत जाते. मग ते कमी प्रमाणात खायला सांगितले. ते जर जास्त प्रमाणात खाल्लं तर त्याच्याने पण अपचन होतंय आणि त्याच्यामुळं वात प्रकोप होतोय. त्यानंतर वेगधारण सांगितले, म्हणजे एखादं तुम्हाला शूला जायचंय, शिला जायचंय, पण तुम्ही जात नाही, फार वेळ टीव्ही बघत बसताय किंवा काम करताय, त्याच्यामध्ये वेगधारण करताय, तर त्याच्यानेही अपानाची दृष्टी होते. याशिवाय तुम्ही वाहनावरून प्रवास जास्त वेळ करताय, त्याच्यामध्ये आता ऑलमोस्ट बरीच लोक लांब राहतात आणि त्यांना कंपल्सरी ऑफिससाठी प्रवास हा करायला लागतोय. मग तसं जर होत असेल तर जे काही शरीराला हालचाल जास्त होती, हादरे बसतात, त्याच्यामुळं पण वात प्रकोप होतोय. किंवा एकाच ठिकाणी फार वेळ बसून राहणं हे सुद्धा वात प्रकोपाला कारण आहे. म्हणजे विशेषतः जे I T मध्ये वगैरे काम करतात त्या लोकांना आठ आठ दहा दहा तास एकाच ठिकाणी बसायची सवय असते आणि तिथंच ते जेवण करून झाल्यानंतर पण दोन तीन तास बसतात. त्याच्यामध्ये मग जेवणाला पण पचायला वेळ लागतोय आणि त्याच्यामध्ये भरपूर गॅसेस तयार होतात आणि हे जेव्हा होतंय तेव्हा त्या गॅसेसच्या प्रेशरने कमरेच्या इथले स्नायू दुखायला लागतात किंवा तिथल्या मणक्यांमध्ये पण प्रॉब्लेम येऊ शकतोय. ही सगळी कारणं आहेत जी अपान बिघडवतात.
तर मग नेमकं याच्यासाठी काय करायला पाहिजे? आयुर्वेदानुसार पचनावरती काम कर केलं जाते पहिले. म्हणजे जर तुम्हाला मलप्रवर्तन व्यवस्थित होत नाही, रोज पोट साफ होत नाही, तर पोट साफ होण्यासाठीची औषधं दिली जातात. त्याच्यामध्ये नॉर्मली एरंड तेल कॉमनली आपण जे नॉर्मली पण तुम्ही वापरू शकताय. सुंठीच्या काड्याबरोबर एरंड तेल घेतलं तर पोट साफ व्हायला मदत होते आणि जी थोडीफार कंबरदुखी असते ती कमी होऊ शकते. शिवाय जर तिथला धातुक्षय झाला, म्हणजे तुमच्या आहारात प्रॉपर जर सगळ्या गोष्टी नाही आहेत, स्निग्धता प्रॉपर नाही, तर तिकडची जी झीज झाली आहे त्याच्यासाठी मांसरसासारख्या गोष्टी सांगितल्या, त्याचा तुम्ही नियमित वापर केला म्हणजे मटण सूप खाणं हे त्या याला स्नायूंना बळ देण्यासाठी नेसेसरी असते. त्यानंतर अभ्यंग सांगितलं, लोकल तुम्ही तेल लावा, तेल जिरवा, त्यासाठी कटिबस्तीचा उल्लेख आहे. कटिबस्ती म्हणजे तिकडं पाळं तयार करून कणकेचं त्याच्यामध्ये तेल साठवून ठेवणं. अर्धा तास जर तेल ठेवलं तर ग्रॅज्युअली ते त्या पूर्ण मणक्यांपर्यंत झिरपते. म्हणजे आठ ते पंधरा दिवस ही जर ट्रीटमेंट केली तर तिकडच्या वेदना कमी होतात आणि आसपासच्या स्नायूंना बळकटी आल्यामुळं हाडांच्या मधला गॅप जरी कमी झाला असला तरी ते वेदना तिथल्या कमी होतात. त्यानंतर अग्निकर्म सांगितलं, म्हणजे तिकडं चट चटका द्यायचा पूर्ण जे काही नर्व्ह रूट्स असतील तिथून. मग ते एक्सपर्टचं काम आहे अर्थात, ते काय घरी करायचं नाही किंवा सगळ्याच वैद्यांना ते जमतंय असं पण नाही. याशिवाय जलौकावचरण सांगितलंय, म्हणजे रक्ताचा जर तिकडे काही दृष्टी सापडली, त्याच्यासोबत स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत किंवा लोकल फक्त पिन पॉईंट पेन होतंय, अशा वेळी जळू लावून तिथलं अशुद्ध रक्त काढलं की मग कमरेच्या वेदना कमी व्हायला मदत होते. याशिवाय अभ्यंतर औषधी वेगवेगळ्या गुग्गुळ सांगितलं ते वापरू शकतोय आपण, सिद्ध तुप वापरू शकतोय. पंचकर्मामध्ये विरेचन आणि बस्ती हे सगळ्यात बेस्ट सांगितलं. विरेचनामध्ये पण पहिले तूप प्यायला द्यायचं आणि मग जुलाब करायचं, जेणेकरून तिकडचं जे काही वाताचं रेग्युलेशन प्रॉपर व्हायला लागतंय. आणि मलशोधन जर प्रॉपर होत नसेल तर बस्तीचा उपयोग होतोय. बस्तीमध्ये आपण तेलाची बस्ती, जी अनुवासन बस्ती असतात त्याच्यामध्ये बला तेल, क्षीरबला तेल, सहचर तेल अशा तेलांचा वापर करू शकतोय. आणि जे काही काड्याचे बस्ती आहेत त्याच्यामध्ये बलादी आपण, एरंडमुलादी आपण, निरोह बस्ती असे सगळे वापरू शकतोय. जेव्हा धातुक्षय फार झालाय, म्हणजे एखाद्या व्यक्तीला सगळ्याच शरीराची त्याची झीज जास्त झाली आहे, तर मुस्तादी आपण सारखी आपण बस्ती, तिक्तक्षीर बस्तीसारखी बस्ती, हे बस्ती दिल्यानंतर जास्त लवकर रिकव्हरी होते. म्हणजे माझ्याकडे एक केस अशी होती की त्या आजींचं ऑपरेशन ठरलं होतं, पंधरा दिवसांनी ऑपरेशन करायचं होतं. त्यांच्या मुलींनी मला सहजच बोलवलं की बघ काय होऊ शकते का म्हणून. तर त्यांना फर्स्ट टाइम येताना पायऱ्या चढायला सुद्धा येत नव्हतं, म्हणजे दोघांनी उचलून खुर्चीवर बसवून आणलं होतं. पाच दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये त्या आजी व्यवस्थित स्वतः पायऱ्या उतरू लागल्या आणि त्यांचं ऑपरेशन कॅन्सल झालं. या गोष्टीला जवळजवळ दीड वर्ष झाले, आत्तापर्यंत त्यांना परत कंबर, पाठ किंवा पाय दुखलाय आणि चालायला येत नाही असं सगळं होत नाही. त्याच्यानंतर त्या अर्धा तास व्यवस्थित उभं राहू शकतात, चालू शकतात, सगळ्या त्यांच्या नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करू शकतात. म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय आहे की ऑपरेशन हा लास्ट पर्याय असू शकतोय, पण त्याच्या अगोदर तुम्ही आयुर्वेदाला एक चान्स द्यायला पाहिजे की खरंच आयुर्वेदात असे काय आहे का, आणि त्याचा उपयोग करून जर तुमचं ऑपरेशन टळलं तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळं असे सगळे काही तक्रारी असतील तर आयुर्वेदाची मदत घ्या. आयुर्वेदात फार चांगले उपाय यासाठी आहेत. तुमच्या जवळच्या वैद्यांना भेटा, तुम्हाला नेमकं काय झालं ते समजून घ्या, त्याविषयीचं पथ्यपाणी त्यांच्याकडनं समजून घ्या, प्रॉपर ट्रीटमेंट करा आणि तुमचं जे काही कमरेचं दुखणं आहे त्याच्यापासून मुक्तता मिळवा. या व्हिडिओतला कंटेंट तुम्हाला आवडला तर आम्हाला जरूर कळवा. असाच शास्त्रोक्त माहितीपूर्ण व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.